एकनाथ शिंदेप्रमाणेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हेही उद्धव ठाकरेंच्या हिटलिस्टवर आहेत. याचं कारण म्हणजे भाजपनं शिवसेना फोडून शिंदेच्या ताब्यात शिवसेना दिली. या कृतीला नियमात बसवून अधिकृत करण्याची किमया नार्वेकरांनी केली. शिंदेसोबत गेलेले 40 आमदार त्यांनी पात्र ठरवले. शिवसेना विधिमंडळ पक्षही शिंदेच्या ताब्यात दिलं. या निर्णयाला ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान तर दिलंच आहे, पण विधानसभा निवडणुकीत नार्वेकर यांचा पराभव करून त्यांना धडा शिकवण्याचा चंगही महाविकास आघाडीनं बांधला आहे. त्यासाठी काँग्रेसच्या मदतीनं काय रणनीती आखली आहे ते आपण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची ओळख. कायद्याचे अभ्यासक म्हणून त्यांना हे पद भाजपनं दिल्याचं मानलं जातं. नंतर पक्ष फोडाफोडीत त्यांच्या कायद्याच्या अभ्यासाचा व विधानसभा अध्यक्षपदाच्या अधिकाराचा चाणाक्षपणे उपयोगही भाजपनं करून घेतला हे आता लपून राहिलेलं नाही. नार्वेकर हे राष्ट्रवादीचे साताऱ्यातील ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर यांचे जावई, सासरे विधान परिषदेचे सभापती तर जावई विधानसभेचे अध्यक्ष असा अनोखा योगायोग महाराष्ट्रानं अनुभवला. नार्वेकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेपासून केली. व्यवसायानं वकील असल्यामुळे आधी त्यांनी मुंबई महापालिका व शिवसेनेचे खटले लढवण्याचं काम केलं. शिवसेनेत प्रवेश करून राष्ट्रीय पातळीवर प्रवक्ते म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. अस्खलित इंग्रजी बोलणारे, कायद्याचे अभ्यासक असणारे नार्वेकर राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांवर शिवसेनेची बाजू अभ्यासपूर्ण मांडत होते. त्यामुळे त्यांचं नाव देशभर चर्चेत आलं. आदित्य ठाकरे यांचे ते चांगले मित्र होते. राहुल यांना तशी कौटुंबिक राजकीय पार्श्वभूमीही होती. त्यांचे वडील मुंबई मनपात अपक्ष म्हणून नगरसेवक झाले होते. नंतर त्यांचे भाऊ मकरंद व वहिनी हर्षिता या भाजपच्या नगरसेवक होत्या. राहुल नार्वेकर यांनी मात्र शिवसेनेतून राष्ट्रवादीत प्रवेश केला. 2014 मध्ये त्यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली, पण ते पराभूत झाले. 2014 मध्ये शरद पवारांनी त्यांना विधान परिषदेचे आमदार केलं, परंतु 2019 मध्ये सर्वच पक्ष स्वबळावर लढल्यामुळे त्यावेळी राहुल नार्वेकर यांनी भाजपात प्रवेश करून कुलाबाचं तिकीट मिळवलं. भाजपनं तत्कालीन विद्यमान आमदार मंत्री राज के पुरोहित यांचं तिकीट कापून नार्वेकरांना संधी दिली. त्यावेळी काँग्रेसचे मुंबईतील दिग्गज नेते भाई जगताप यांचा 16,000 मतांनी पराभव करून नार्वेकर विजयी झाले. 2022 मध्ये जेव्हा युतीचं सरकार आलं तेव्हा नार्वेकरांना विधानसभा अध्यक्षपद मिळालं. त्या बदल्यात शिवसेना व राष्ट्रवादीतून फुटलेल्या आमदारांना नियमात बसवून पात्र ठरवण्याची किमया नार्वेकरांनी करून दाखवली. या कामगिरीचं बक्षीस म्हणून खरं तर भाजप त्यांना दक्षिण मुंबईतून लोकसभेत उतरवून दिल्लीत पाठवणार होतं. मात्र शिवसेनेच्या प्रखर विरोधामुळे व उद्धव सेनेला वाढत्या सहानुभूतीमुळे नार्वेकरांचा विजय तितकासा सोपा नसल्याची भाजपला जाणीव झाली व त्यांनी लोकसभेचा बेत रद्द केला.
आता पुन्हा नार्वेकर कुलाबा विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा नशीब आजमावत आहेत. गेल्या वेळी तिकीट कापलेले भाजप नेते राज के पुरोहित यावेळीही आग्रही होते. त्यांनी बंडाचं निशाणही फडकावलं होतं, पण देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची समजूत घालून माघार घ्यायला भाग पाडलं. उद्धव सेनेचा नार्वेकरांवरही प्रचंड राग आहे, त्यामुळे इथून आम्हाला उमेदवारी द्या, आम्ही नार्वेकरांना पाडतो अशी त्यांची भूमिका होती. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ही जागा काँग्रेसला सुटली. काँग्रेसनं हिरा देवासी यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. 2019 मध्ये हिरा देवासी यांनी मलबार हिल मतदारसंघातून भाजपचे मंगल प्रभात लोढा यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण ते पराभूत झाले होते. आता त्यांचा मतदारसंघ बदलण्यात आला आहे. कुलाबा हा मुंबईतील हाय प्रोफाईल मतदारसंघ आहे. इथं मराठींसोबतच अमराठी व्यापारी समूहाची मतं महत्त्वपूर्ण ठरतात. भाजपकडे असणारी अमराठी मतांच्या जोरावर नार्वेकर यांना दुसऱ्यांदा विजयाची आशा आहे. पण देवासी हे मारवाडी समाजातून येतात, त्यामुळे बहुतांश व्यापारी वर्ग मारवाडी असल्यानं समाजाच्या मतांच्या जोरावर आपण विजयी होऊ शकतो असं काँग्रेसचं गणित आहे. महाविकास आघाडीतील उद्धव सेना, काँग्रेस, शरद पवार गट व मुस्लिम दलित मतांचाही देवासी यांना फायदा होण्याची रणनीती आघाडीनं आखलेली आहे. कुलाब्यातून 2004 मध्ये काँग्रेसच्या ॲनी शेखर निवडून आल्या होत्या. मतदारसंघ पुनर्रचनेनंतरही 2009 ची निवडणूक काँग्रेसनं जिंकली आणि ॲनी शेखर पुन्हा आमदार झाल्या होत्या. भाजपचे राज पुरोहित तेव्हा पराभूत झाले, पण 2014 मध्ये राज्यात मोदींची व भाजपची लाट असताना राज पुरोहित तेव्हा निवडून आले होते. 2019 मध्ये मात्र त्यांना नार्वेकरांसाठी भाजपनं तिकीट नाकारलं. 2019 मधील नार्वेकरांच्या विजयाचं गणित आपण समजावून घेऊया. त्यावेळी नार्वेकरांना 57,420 मतं पडली, तर काँग्रेसचे भाई जगताप यांना 41,225 मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर होते. नार्वेकरांच्या 57,000 मतांमध्ये शिवसेनेचाही वाटा होता. आता शिवसेना दोन टप्प्यात विभागली गेली आहे, त्यामुळे निम्मी उद्धव सेनेकडील 15,000 मतं नार्वेकरांपासून दुरावल्याचं मानलं जातं. काँग्रेसला मिळालेली 41,000 मतं अजूनही त्यांच्याकडेच आहेत. त्यात उद्धव सेनेच्या 15,000 मतांची भर पडली तर हा आकडा 55,000 पर्यंत जातो व नार्वेकरांची 15,000 मतं कमी होईल असं गृहीत धरलं तर ते 42,000 पर्यंत घसरतात. हा झाला ढोबळ अंदाज. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत कुलाबा मतदारांनी कसा कौल दिला ते आपण जाणून घेऊयात. कुलाबा मतदारसंघ हा दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. इथं उद्धव सेनेचे अरविंद सावंत व शिंदे सेनेच्या यामिनी जाधव यांच्यात लढत झाली होती. यात सावंत विजयी झाले, पण पराभूत यामिनी जाधवांना 6 पैकी ज्या 2 विधानसभा मतदारसंघातून लीड मिळाली त्यात कुलाबा हे एक नाव होतं. सावंत यांना कुलाब्यातून 47,684 मतं मिळाली, तर यामिनी जाधव यांना 56,000.
778 मतं मिळाली, म्हणजेच शिंदे सेनेला 9094 मतांचं लीड मिळालं. आता विधानसभेला 2019च्या विधानसभेचा ट्रेंड कायम राहतो की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतील मतदानाचा ट्रेंड काय राहतो यावर नार्वेकरांचं भवितव्य अवलंबून आहे. पण काँग्रेसची जमेची बाजू ही की त्यांचा उमेदवार मारवाडी समाजाचा आहे, त्यामुळे व्यापारी वर्ग व त्यांच्याकडील कर्मचाऱ्यांची मतं भाजपकडून खेचून काँग्रेसच्या देवासी यांच्याकडे आली तर या मतदारसंघाचा निकाल बदलू शकतो. आतापर्यंत कुलाबा मतदारसंघात 8 वेळा काँग्रेसचा आमदार निवडून आला आहे, त्यामुळे काँग्रेसला मानणारा मोठा मतदार वर्ग इथं पूर्वीपासूनच आहे. लोकसभेत काँग्रेसचा उमेदवार नसल्यानं कदाचित ही मतं 100% पडली नसतील, पण आता काँग्रेससाठी हे मतदान बाहेर येण्याची पक्षाला आशा आहे. भाजपनं राजपुरोहित यांना डावलल्यामुळे नाराज झालेली भाजपची मतं, दलित मुस्लिम मतं व शिवसेनेतील नाराजांच्या बळावर उद्धव सेना या मतदारसंघात नार्वेकरांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं नियोजन करत आहे. बघूया आता नियमावर बोट ठेवून फुटीर आमदारांना पात्र ठरवणाऱ्या राहुल नार्वेकरांना कुलाब्याचे मतदार दुसऱ्यांदा विजयास पात्र ठरवतील का, हे आपल्याला 23 नोव्हेंबरला स्पष्ट होईल.